ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कागदी कपात गरम चहा किंवा पाणी पिल्यास होईल कॅन्सर. प्रसार माध्यमांमध्ये बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांचे ते पत्र सोशल मीडियावर तुफान व्हायरल. पुसद प्रतिनिधी. कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळते व त्यातील चहा घेतल्याने लाखो मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात. त्यामुळे हजारो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराला सामोरं जावं लागत असल्यामुळे चहाच्या कागदी कपांवर बंदी घालण्याबाबत बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्याने दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी एक पत्रक निर्गमित केले आहे. ते पत्र सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यात देखील त्याची अंमलबजावणी होईल का याकडे जागृत नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये हॉटेल व्यावसायिक पूर्वी प्लास्टिकच्या कपात चहा देत होते. प्लास्टिक हे पर्यावरणाला घातक असल्यामुळे त्यावर बंदी आणली. त्याचा पर्याय म्हणून कागदी कपात हॉटेल व्यावसायिक चहा देत आहे. परंतु त्या कागदी कपात देखील कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत ठरविले जात आहे. कारण चहाचे कप बनवताना त्यामध्ये BPA नामक केमिकलचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. सदरच्या कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळते. त्यामुळे नागरिक विविध आजारांना बळी देखील पडू शकतात. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालये, विद्यालये, महाविद्यालये, सार्वजनिक उपक्रमे, महामंडळे, सार्वजनिक संस्था इत्यादी कार्यालयांना त्यांच्या स्तरावर कळविले जात आहे. त्यामुळे यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी देखील असेच आदेश निर्गमित करून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातच कागदी कपांवर बंदी घालावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे.